हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
माऊली, आपलं नाव?
कडूजी महाराज वानखेडे आमचं.
आणि आपण कुठून आलात?
आम्ही वाशिम जिल्ह्यामधून आलो.
अच्छा, किती वर्ष झाले?
मला 11 वर्ष झाली.
आणि वारी क्रमांक?
आपलं दिंडी क्रमांक का?
दिंडी क्रमांक.
दिंडी क्रमांक 243.
अच्छा, काय अनुभव सांगशील?
अनुभव म्हणजे मी बऱ्याच दिवसापासून वारीला येतो, पण वारीमध्ये जो आनंद आहे ते इतर कुठेच नाही.
आणि नव्या पिढीला काय आश्वासन?
नव्या पिढीला आश्वासन एवढंच आहे की या मार्गात आल्यानंतर माणसाचं जीवन सुजलाम सुफलाम बनून जाते आणि निर्व्यसनी आणि कसं जीवन जगावं हे या वारीमधून शिकल्या जाते.
ठीक आहे. आणि आम्हाला काही एखादा अभंग गाऊन दाखवा.
हो, गाऊ जातो.
बांधा रे भक्तीचे, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीचे. नारायण नामाची. सांगड बांधा, सांगड बांधा, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची. आसो संसार सागरो भरल्या जातो पुर. नारायण नामाची. सांगड बांधा, सांगड बांधा, सांगड बांधा रे बांधा रे भक्तीची, सांगड बांधा रे बांधा रे.